याची काय किंमत आहे?
त्यांची सांगायला पंच्याहत्तर हजार रुपये.
पंचवीस हजार आहे. किती दाती आहे?
हे करदात करताय.
करत आहे. कामाला कसं आहे?
कामाला चालतं, सर्व कामाला चालतं.
तर पुढे घ्या.
घ्या ना, घ्या ना, नावात राहा का. चला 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 चला.
बघा मित्र, सर्व कामाला चालू आहे, गॅरंटी आहे बैलांची, मारा आणण्याची. गरीब गाय आहे,
अंकाठी कशी बायलायची? वा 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 वा, बस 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 बस.
एक नंबर क्वालिटी माल आहे.
ऐक रे, ऐक रे.
कधी असून जाईल ना सौदे बसल्यावरती?
मग कमी जादा करू ना. चॅनल मार्फत आले दोन हजार रुपये आणखीन कमी करू, डिस्काउंट देऊ ना.
ठीक आहे, चालेल. ठीक आहे,
आता पाणी पडून नाही राहिला.
समजते. अं, याची किंमत आहे बाहेर?
यांची पंच्याण्णव हजार रुपये.
पंच्याण्णव हजार. किती दाती आहे?
हे करदात करताय.
कर जाते. कामाला कसं आहे?
हे कामाला, सर्व कामाला चालतंय ना.
सर्व कामाला चालू आहे.
हो हो, घ्या ना.
थोडं पुढे घ्यायला
हो, यांची घ्या हो. तांबडे, हे तांबडे घ्या ना.
ए, रुक रे, बस ना. गिऱ्हाईकाची घ्या भाऊ आमची. नाही, नाही, चालून द्या ना, घेऊन द्या ना.
घेऊ ना, सौदा करून घेऊ ना आपण चालू. बघा मित्रांनो, दोन्ही खाणे चांगले.
सांगायला पंच्याण्णव,
पंच्याण्णव हजार आहे, कमी जास्त होऊन जाईल बसल्यावर बैठकीमध्ये.
कमी जादा करू ना.
याची किंमत आहे पंचवीस हजार आहे.
याचे पंचेचाळीस हजार. हो, ह्यो गाडीला चालतो, शर्यतीसाठी असतो हा.
कामाला कसं आहे?
दोन दात.
बैलगाडी स्पेशल.
हा,
कधी जिंकला काय एखादा राऊंड?
नाही, आपल्याकडे नाही आला, सांगोल्याहून आणलेला माल आहे.
हो का, सांगोला आहे का?
हो, आपण हाणलो नाही.
ठीक आहे. बघा मित्रांनो, शर्यतीचा माल आहे. किती दाती म्हणले?
दोन दात आहे.
दोन दाते.
हा, तोंडात अंगात गाडी कोपऱ्यात सारखा आहे, काळ्या खुराचा आहे, चांगला आहे एकदम, काय अडचण नाही.
स्पेशल बैलगाडी शर्यतीसाठी आणला हा माल. खाल्या कोणाचा एक नंबर बघू शकता तुम्ही त्याला. राहतो. आपलं नाव काय?
माझं नाव इजाज नूर सय्यद, वीरगाव, राहणार वीरगाव, तालुका वैजापूर, जिल्हा संभाजीनगर.
कुठले आपण? फोन सांगा, फोन नंबर सांगा.
फोन नंबर सत्याहत्तर शहात्तर झिरो दोन सत्तेचाळीस अठरा.
याची किंमत आहे बैलांची या एकाहत्तर हजार.
यांची एकाहत्तर हजार सांगा.
किती दाती आहे?
हे काढतात.
कर जाते. कामाला कसे आहे?
कामाला दोन्ही खांदे चालू, गाडी वगैरे कंप्लीट.
दोन्ही खाणे चालू आहे. थोडं पुढे घ्या बैलांना थोडं. बघा मित्रांनो, दोन्ही खाणे चालू आहे वखराला. कामाला एकदम हाना मारायची गॅरंटी पूर्ण. याची किंमत आहे
यांची एक्क्याऐंशी हजार.
एक्क्याऐंशी हजार. किती दाते हा?
हे काढतात.
कर जाते. कामाला कसे आहे?
गाडी वगैरे कंप्लीट.
गाडीवर कंप्लीट आहे,
कंप्लीट कामाला.
सर्व कामाला कंप्लीट आहे.
हा, सर्व कामाला कंप्लीट.
हाना मारायची गॅरंटी.
हा, गरीब.
गरीब गाय पूर्ण. अं, काय ना आपलं वाला?
मच्छिंद्र जाधव.
मशीन जातो. कुठले आपण?
बोरसर.
बोर्ड सर. फोन सांगा, फोन नंबर.
ऐंशी झिरो सात सत्तावीस सत्तावीस अडुसष्ट.
हम्म? ठीक. बघा मित्रांनो, कामाचे बैल आहे.
तुझी किंमत काय आहे बैलांची? किंमत काय किंमत?
पाहिलाय.
हां हां, बैलाचीच ना.
हा, सत्तर हजार.
काय किंमत आहे म्हणलं? सत्तर हजार. किती जाते?
चार सहा.
चार सहा. कामाला कसं आहे?
कामाला चालू आहे सगळ्या कामाला.
चालू आहे का? गा गाडी काय चालू आहे का? पुढं घ्या. कुठले आपण?
गोळवाडी.
गोलवाडी. फोन सांगा बरं, फोन फोन नंबर.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी पंचवीस बावीस एकाहत्तर.
काय काय बैलांची या?
नव्वद हजार.
नव्वद हजार. किती जाती आहे?
सहा सहा.
सहा सहा. कामाला कसे आहे?
दोन्ही खान झोपून देऊ ना.
दोन्ही खान झोपून देऊ. हाना मारायची गॅरंटी.
अजिबात गॅरंटी.
बघा मित्रांनो, दोन्ही खाण्याचे झोपून देऊ, हाना मारायची गॅरंटी. कुठले आपण? कुठले म्हणलं? शूर बंगला, वैजापूर तालुका. अहो, फोन सांगा बरं, फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव.
त्र्याण्णव छप्पन झिरो पाच एकोणतीस.
त्र्याण्णव ते हां
ते काय म्हणा.
त्र्याण्णव छप्पन झिरो पाच एकोणतीस तेरा.
हां त्र्याण्णव छप्पन. ठीक आहे. बघा मित्रांनो, तुम्हाला असं नाही. तुझी किंमत काय बैलांची या? किंमत काय बैलांची
म्हणजे ऐंशी हजार.
या? ऐंशी हजार. किती जाते?
बैल झालेले.
वय झालेलं आहे. कामाला कसे?
सगळ्या कामाला.
कुठले आपण?
नागापूर.
नागापूर. मला फोन सांगा बरं, फोन नंबर सांगा.
त्र्याहत्तर पन्नास एकाहत्तर पंधरा पस्तीस.
ठीक आहे. बघा मित्रांनो, कामाचे बैल आहे, कोणाला असेल संपर्क करा.